sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg24taasला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg24taas सदैव तुमच्यासोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
sindhudurg जिल्ह्यात यापूर्वी विचारांचे कार्यकर्ते होते, मात्र भाजपने पैशांची आमिषे देऊन कार्यकर्ते मिळवले आणि पक्ष वाढविला. आता त्या कार्यकर्त्यांना भाजपपेक्षा जास्त आमिषे मिळाल्याने ते दुसऱ्या पक्षात जात आहेत. त्यामुळे जिल्ह्यात जे आपण पेरले तेच उगवले आहे. जिल्ह्यात भाजपचे नेतृत्व प्रभाकर सावंत किंवा रवींद्र चव्हाण करीत नाहीत, तर भाजपचे नेतृत्व राणे कुटुंब करीत आहेत, हे पुन्हा एकदा सिद्ध झाले.
भारतीय जनता पार्टीचे sindhudurg जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत यांनी मुख्यमंत्र्यांकडे जी शिंदे गटाची तक्रार केली आहे त्यातनं त्यांच्या पक्षाच्या कार्यकर्त्यांच्या प्रवेशाबद्दल त्यांच्या मनामध्ये खरं तरी आता खंत निर्माण झालेली आहे. परंतु प्रभाकर सावंत आपण आठवलं पाहिजे की भारतीय जनता पार्टीचे गोगटे असतील, ओंगले असतील किंवा अभय सावंत असतील, अतुल काशेकर असतील किंवा हडकर असतील, हे जुने कार्यकर्ते हे विचाराचे कार्यकर्ते होते आणि त्यांनी अनेक कार्यकर्ते घडवले sindhudurg जिल्ह्यामध्ये. ही वस्तुस्थिती आहे. आम्ही पण त्यांच्यावर काम केलं आहे. परंतु गेल्या 3-4 वर्षामध्ये भारतीय जनता पार्टीने निवडणुकीमध्ये ज्याप्रमाणे रसद पुरवली आणि कार्यकर्त्यांना रसद पुरवली त्यामुळेच भाजपला ही सूज आली होती. आपल्याला माहिती असेल की लोकसभेच्या निवडणुकीमध्ये, ग्रामपंचायतच्या निवडणुकीमध्ये, काल झालेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये आपण कार्यकर्त्यांना आणि एवढंच नाही तर मतदारांपर्यंत आपण रसद पुरवली होती आणि त्यामुळे आपल्याला वाटलं की ही भारतीय जनता पार्टी वाढली आहे. परंतु एखाद्याला रसद देणारे कार्यकर्ते आज दुसऱ्या पक्षात जात आहेत किंवा आपण सांगताय की हे कार्यकर्ते आमिष दिल्यामुळे जात आहेत, म्हणजे तुमचे कार्यकर्ते आमिषाला कंटाळून या ठिकाणी आमिषाला भुलून या ठिकाणी जातात, म्हणजे ते तुमचे कार्यकर्ते नव्हते तर तुमच्या रसदीमुळे ते तुमच्यामध्ये आले होते आणि ती तुम्हाला सूज झाली होती, हे आपल्याला लवकर समजलं. खरं तर या sindhudurg जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टी ही रवींद्र चव्हाणांनी गेल्या 3-4 वर्षामध्ये कशा पद्धतीने वाढवली आहे आणि ती कशा पद्धतीने एका वर्षामध्ये कोलमडली आहे हे सगळं सिंधुदुर्गवासीय बघताय. कारण ज्या भारतीय जनता पार्टीचे खासदार आहेत, ज्या भारतीय जनता पार्टीचे पालकमंत्री या जिल्ह्याचे आहेत, राज्याचे मुख्यमंत्री आहेत, या जिल्ह्याचे सुपुत्र प्रदेशाध्यक्ष आहेत, देशाचे पंतप्रधान भारतीय जनता पार्टीचे, त्या भारतीय जनता पार्टीच्या जिल्हाध्यक्षाला जी हे हतबलता दिसते की माझे कार्यकर्ते पैशाच्या आमिषाने फुटतायत आणि ही हतबलताच खरं तर हे सगळं सांगून जात आहे. आणि या जिल्ह्यामध्ये खरं तर विचाराचे कार्यकर्ते, मग ते कुठल्याही पक्षात असले तरी विचाराचे कार्यकर्ते होते, परंतु तुम्ही जे आमिष देऊन कार्यकर्ते तयार केलेत ते आज दुसरे ते तुमच्यापेक्षा जास्त आमिष मिळाल्यानंतर ते दुसऱ्या पक्षात जात आहेत आणि त्यामुळे या जिल्ह्यात जे आपण घडवलं ते जे आपण पेरलं तेच आज उगवलेलं असं म्हटलं तर वावगं ठरू नये.
त्यामुळे प्रभाकर सावंतांना माझी विनंती आहे की आपण खरं तर या जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टी की आपल्या रवींद्र चव्हाणांचं किंवा आपलं नेतृत्व नाही आहे, या जिल्ह्यामध्ये भारतीय जनता नेतृत्व राणे करतायत, राणे परिवार करतो, ह्याचा पुन्हा सिद्ध झालेला आहे. आणि त्यामुळे राणे ज्या पक्षात जातील त्या पक्षात हे कार्यकर्ते जातील, हे भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते नाही आहेत. आणि ज्या कार्यकर्त्यांना आमिष देतील ते कार्यकर्ते वेगळ्या पक्षात जातील. उद्या सत्ता बदलली की हे भारतीय जनता पार्टीमध्ये तुमच्यासारखे दोन चारच कार्यकर्ते शिल्लक राहतील आणि त्यामुळे अजूनही वेळ गेली नाही. तुम्ही ह्या रसद पुरवण्याचं बंद करा, मतदारांची जनतेची कामं करा आणि त्यांना विचार द्या आणि ते विचार अंमलात आणण्याचा प्रयत्न या ठिकाणी करा.
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करता राहण्याची चिंता? देवगड येथील स्वामी रेसिडेन्सी, AC non AC rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क 9175110202, 9421145424, 8600730700. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg 24 तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg 24 तास सदैव तुमच्यासोबत.